सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
हनिमनाळ व शेंद्रीमध्ये युवासेना शाखेचे उद्घाटन. चंदगड मतदारसंघात गाव तिथे शाखा काढण्याचा संकल्प.
गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ व शेंद्री गावामध्ये युवासेनेच्या शाखांचे उद्घाटन मोठ्या उत्साहात झाले असून चंदगड विधानसभा मतदारसंघात युवासेना प्रमुख सुदर्शन बाबर यांच्या मार्गदर्शनात गाव तिथे शाखा काढण्याचा संकल्प युवासेना व शिवसेनेने केला आहे. हनिमनाळ व शेंद्रीमध्ये युवासेना शाखांचे उद्घाटन शिवसेना तालुका प्रमुख संजय संकपाळ, चंदगड युवासेना प्रमुख सुदर्शन बाबर व शिवसेना तालुका संपर्क प्रमुख सागर मांजरे या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यात पुन्हा शिवसेना महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी महायुती सरकारच्या विविध योजना व शिवसेनेचे विचार गावोगावी घराघरात पोहोचवण्याचे आवाहन यावेळी पदाधिकाऱ्यांनी केले.
यावेळी दत्ता कुर्वी, अभिषेक तोडकर, वैभव कांबळे, शुभम नांगरे, सिद्धार्थ भट यांच्यासह युवासेना व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शिंदे साहेबांच्या सारखा नेता आम्हाला मिळाला आहे, शिंदे साहेबांच्यासारखं नेतृत्व आम्हाला मिळालं आहे, जे रात्रंदिवस लोकांच्यासाठी राबते. त्यातला आम्ही 1-2% जरी राबलो तरीसुद्धा महाराष्ट्राचं आपण भलं करू शकतोय आणि सगळ्यांनी एकमेकांना साथ देऊन पक्ष वाढीसाठी प्रयत्न करणार आहोत. आणि इथून पुढे आजपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या ज्या योजना आणलेत, लाडकी बहीण असतील किंवा वयोवृद्ध लोकांच्यासाठी असेल, लहान मुलांच्यासाठी असेल किंवा महिलांच्यासाठी असेल, आपल्या लहान बहिणींच्यासाठी सुद्धा त्यांनी आता मोफत शिक्षण केलेलं आहे. त्यामुळं इतक्या योजना आणलेल्या आहेत की त्या योजना घराघरापर्यंत पोहोचल्या तर आपल्याला दुसरं काय करण्याची गरजच नाही.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना वंदन करतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब और आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार गाव तिथं शाखा ही संकल्पना आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि नुकतेच आपले चंदगड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित विधानसभा अध्यक्ष युवा सेनेचे सुदर्शन बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं एक संकल्प सोडला की आपल्या चंदगड विधानसभेमध्ये प्रत्येक गावामध्ये तुमची गाव तिथे शाखा काढा आणि या शाखेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचे जे विविध उपक्रम आहेत ते लोकांच्यापर्यंत पोहोचवा. कारण की आज तुम्ही बघितलं असाल की लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ असेल, अशा अनेक योजना त्या महाराष्ट्र सरकारने आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेल्या आहेत. पण त्या योजना काय आहेत की त्या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्यासाठी गाव तिथं शिवसेना आणि गाव तिथं शाखा युवा सेनेची स्थापना करा. कारण की युवा सेना म्हणजे आपलं रक्त आहे, की भारत हे तरुण आहे, आपण तरुण युवक मित्र आहोत आणि मान्य श्री सुदर्शन बाबर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण 90 गावामध्ये, म्हणजे चंदगड विधानसभेमध्ये 90 गाव आहे, त्या 90 गावामध्ये आपण गाव तिथं शाखा काढायची आहे. मी या माध्यमातून आज आपण 4-5 सेकंडचं ओपनिंग केलं आहे. आज आपण प्रत्येक गावामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करत आहोत. आज या 4-5 गावामध्ये पोहोचलेले आहे.
तर आपण येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून मी गडहिंग्लज तालुक्याच्या चंदगड विधानसभे मतदारसंघातल्या प्रत्येक युवकांना एक आव्हान करतो की तुम्ही शिवसेनेशी सामील व्हा, शिवसेनेमध्ये जॉईन व्हा, कारण की आपल्याकडे युवा नेतृत्व चांगलं आहे, आपल्याला काम करायचं आहे, आपल्या लोकांची सेवा करायची आहे, आपल्या विधानसभेवरती भगवा फडकायचा आहे. त्यामुळे मी परत एकदा माननीय श्री नवनिर्वाचित विधानसभा अध्यक्ष युवा सेनेचे माननीय सुदर्शन बाबर साहेबांना शुभेच्छा देतो आणि प्रत्येक युवकांना सांगतो की शिवसेना आपण जॉईन करा आणि आपल्या गावचा विकास करून घ्या. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.